नमस्कार, चला आज आपण बेसन बनवूया. कोण बेसन म्हणतं, कोण झुणका म्हणतं, कोण पिठलं म्हणतं. त्याला लागणार आहे सगळे सामान. हां, चला आता ही बेसनला लागणार जिरी, मिरची बारीक करून घ्यायची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, मीठ, बेसन पीठ, तेल. आता आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यावर जरा लसूण टाकायचं, जिरी, नंतर जिरी जरा, कढीपत्ता टाकून घ्यायचा, थोडीशी चिमटभर हळद, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा बारीक केलेली मिरची. हे चांगलं भाजलेलं आहे, त्यात चवीनुसार मीठ थोडं टाकून घ्यायचं, अर्धा चमचा. थोडंसं 1-2 वाट्या, तुम्हाला किती टाकायचं ती पाणी टाकून चांगलं झालेलं आहे, त्यात घेऊ शकता. एक वाटी टाका, 2 वाटी, मी तर 2 वाटी टाकते. तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. थोडी कोथिंबीर वरनं टाकून द्यायची.
कुणाला पातळ आवडतं त्यांना पातळ करायचं, कुणाला घट्ट पाहिजे त्यांना घट्ट करायचं. आमच्यात तर सगळ्यांना पातळच आवडतं. आता याला उकळी आली ना, आपण तो तडका मारलेला, मग ते उकळी आल्यावर परत बेसन हलवायचं. ते त्याला उकळी आलेली आहे. आता आपण यात बेसन गरगटून घ्यायचं. सोडलं म्हणजे मग तुम्हाला ती पण लावायचं. आताशी हे झालं. आता तुम्ही बघा मी कशी करू शकते. हे तुम्ही आधीच गाळून चाळून घ्यायचं पीठ आणि मग ह्यात सोडायचं. ह्यात काही गाठी होत नाही, काय नाही. कुणाकुणाला वाटतं बेसनाच्या गाठी बनतील, नाही बनत. छान होतं असं एकदम थोडं थोडं सोडलं ना की चांगलं होऊन जातं. आलं होतं धावते का मग असं हळूहळू हळूहळू हळू. आता बघा हे घट्ट होत आलं, हे घट्ट होत आलेलं आहे. थोडं थोडं सोडून घेतलं ना एक बेसन आपलं होतं. पाण्यातल्यापेक्षा असं छान होतं. ते मी नंतर करून दावेन. आता आपलं बेसन होत आलेलं आहे. बघा झालं का घट्ट, एकदम छान होतं. आता एकदम घट्ट होईल. जेवढं तुम्हाला शिजवायचं तेवढं घट्ट करून घ्या. थोडं पातळ ठेवू शकता. यात कांदा बी कापून घालू शकता, टमॅटो. आमच्यात काही टमॅटो कांदा घातलेला आवडत नाही म्हणून आम्ही प्लेनच करतो. ती पण मी तुम्हाला दुसऱ्या रेसिपीत करून दावीन. आता खूप छान वास यायला लागलेला आहे, आपलं बेसन झालेलं आहे. त्याच्यानंतर आता त्याला वाफेवर होऊन द्यायचं आणि मग काढून घेणार. झालंय आता आपलं पिठलं. आता आपण याला काढून घेऊया. एकदम घट्ट झालेलं आहे, छान. आता काढून घेते, बंद करून टाक. हे आता काढून आपण थोडी कोथिंबीर वरनं सोडून घेऊया त्याच्यावरती. एकदम छान वास यायला लागलाय. बनवून झालं परफेक्ट, वास तर छानच यायला लागलेला आहे. आता बेसनची रेसिपी पाहिजे तर विचारा, 2-3 क्वालिटीचं बेसन बनतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ती मला कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा.